नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण जो व्हिडिओ बनवत आहोत, तुम्हाला योग्य मार्गदर्शन देणार आहोत, जे आहे मेंटरशिप बॅच बद्दल. वेगवेगळ्या प्रकारच्या मेंटरशिप बॅच, यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा भरती असेल, अंतर्गत भरती करिता असेल, एएनएम जीएनएम भरती असेल, फार्मसी ऑफिसर मेंटरशिप बॅच असेल, टीईटी टेट, त्यानंतर lab technician, lab assistant mentorship batch असेल, अशा विविध पदाकरिता डबल अकॅडमीमध्ये मेंटरशिप बॅच पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे येणाऱ्या वीक पासून आपण स्टार्ट करत आहोत. तर मेंटरशिप बॅच जॉईन का करायची आहे किंवा यामध्ये रेग्युलर आणि मेंटरशिप बॅच मध्ये नेमका फरक का आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती दोनशे बहात्तर पदांची अगोदर भरती आलेली आहे, जाहिरात आलेली आहे. त्याचा स्टे आल्या कारणाने परत एकदा आता कोर्टाचा निकाल आपल्यापर्यंत आलेला आहे. परत एकदा नवीन लिंक सुरू होणार आहे. तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आयसीडीएस पोषण अभियानासहित स्पेशल मेंटरशिप बॅच स्टार्ट होत आहे. यामध्ये पर्सनल गायडन्सची बॅच असणार आहे. ज्या महिलांचा गॅप पडलेला आहे अभ्यासामध्ये किंवा ज्यांना वाटत आहे यावेळेस मला लागायचं आहे हंड्रेड पर्सेंट, कुठेतरी मी कमी पडते, अभ्यास कसा करायचा आहे, कोणती पुस्तकं वाचायची आहेत, याची दर पंधरा दिवसानंतर पंधरा दिवसानंतर द पंधरा दिवसामध्ये दोन वेळा झूम मीटिंग आपण घेणार आहोत. पूर्ण विषयाच्या नोट्स आपण तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये यामध्ये दिल्या जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तर आपण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन पाहणार आहोत की नेमकी आता तुम्ही म्हणसाल वार लिहिलेत, वार याच्यासाठी लिहिलेत की तुम्हाला याचं नियोजन, ओके, हे नंतर बघूया आपण. स्पेशल मेंटरशिप बॅच मध्ये आपण डेली दोन लेक्चर, प्रत्येक विषयाचे दोन लेक्चर लाईव्ह स्वरूपामध्ये असणार आहेत आणि रेकॉर्डिंग मध्ये पण तुम्हाला पाहता येणार आहेत. तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत हे लेक्चर अरेंज केले जाणार आहेत. जे स्टुडंट आपल्या अकॅडमीमधून बाहेर पडलेले आहेत, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे विविध पदा पदावरती, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि मी स्वतः तुम्हाला तुमचे जीके असेल, मराठी असेल, जीके मध्ये जे सगळे विषय आहेत त्याचं पण लेक्चर घेणार आहे. हे झाले दोन लेक्चर डेली, सोमवार ते शुक्रवार. शनिवारला मी डिस्कशन असणार आहे आणि शनिवारला संध्याकाळी तुमची झूम मीटिंग दर आठवड्याला मी घेणार आहे. तर यामध्ये तुम्हाला नेमका अभ्यास कसा करायचा आहे, डेली टाइम टेबल तुमचा, त्या टाइमटेबलनुसार तुम्ही अभ्यास करताय का, वेगळा ऍप असणार आहे. ऍप याच्यासाठी की मला कळणार आहे की तुम्ही पेपर सॉल्व्ह करताय का नाही, पेपर सॉल्व्ह केला तर तुम्हाला मार्क किती पडतायत. सर्व विद्यार्थ्यांचे मार्क आम्हाला ऍपमध्ये, जसं टीचर ऍप आहे तसं तुम्हाला स्टुडंट ऍप दिलं दिलं जाणार आहे. त्यासोबतच सर्व विषयाच्या तांत्रिक विषयासहित नोट्स आपण घरपोच तुम्हाला देणार आहोत. तीन ते साडेतीन हजार रुपयाच्या नोट्स आहेत आणि बॅचची तुम्हाला इन्क्वायरी करण्याकरिता नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही फी डिटेलमध्ये विचारू शकता, तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. त्यासोबतच सर्वात महत्वाचं आहे तुमच्या अडीअडचणी परी अभ्यासामध्ये, परीक्षेमध्ये जाताना किंवा परीक्षेमध्ये अभ्यास तर भरपूर केलाय परंतु मार्क पडत नाहीयेत किंवा घरी लक्षात राहते, विचारल्यानंतर प्रश्नाचं उत्तर येते क्लासमध्ये पण, परंतु तिथं जम्बलिंग होते, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट माहिती पडते, नेमकं काय करावं, अँसर कोणतं लिहावं, याकरिता नेमकं कसा करायचा आहे अभ्यास, बेस्ट बुक लिस्ट कसे कोणती वापरायचे आहेत, सिलेबस काय आहे, किंवा अभ्यास केल्यानंतर भरपूर सारा अभ्यास करताय, मार्क कमी येत आहेत किंवा वेटिंग लिस्टलाच नंबर लागते, फायनल लिस्टमध्ये माझं नाव येत नाहीये आणि मी एक वर्ष वेळ देते आणि म्हणजे तुमच्या भाषेमध्ये बोलतो, तुमच्या वेळ देते आणि मला एका वर्षामध्ये अंगणवाडी सुपरवायझर बनायचं आहे किंवा अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गतची जी जाहिरात आलेली आहे त्यामध्ये लागायचं आहे, तर काय करता येईल याच्याकरिता वेगळं, म्हणजे जेणेकरून माझ्यासोबतच्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या त्यांच्यापेक्षा बेटर काहीतरी करावं लागणार आहे, त्यावेळेसच आपल्याला आपली पोस्ट निघणार आहे. कारण तर आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की एकशे एकोणसत्तरचा कट ऑफ लागलेला आहे ओपनचा अंगणवाडी मुख्य सुपरवायझर एकशे दोन पदांचा. तर त्यामधील जे टॉपर आहेत, तेरावी चौदावी जे टॉपर आहेत ते आपल्या अकॅडमीशी आपल्या बॅचमध्ये जॉईन होत्या त्या मॅडम, त्यांचं नाव पण तुम्हाला माहिती झालं असेल. त्यांना पण आपण त्यांची स्पेशल मेंटरशिप बॅच होती, त्यांना योग्य मार्गदर्शन केलं तर तेवढे एकशे दोनशे पैकी एकशे चौसष्ट स्कोर त्यांचा आलेला आहे. तेरावी रँक आहे त्यांचं, कॅटेगरीमध्ये होत्या परंतु चांगले रँक आल्या कारण मार्क जास्त असल्या कारणाने त्यांना ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे. तर यासोबतच तुम्हाला बेस्ट बुक लिस्ट सांगितली जाणार आहे, पुस्तकं प्रोव्हाइड केली जाणार आहे घरपोच. त्यानंतर सिलेबस त्याचं डिटेलमध्ये समजून सांगितलं जाणार आहे. नुसतं आता टॉपिक लिस्ट नुसतं म्हटल्यानंतर आता विषय तुम्हाला मराठी आहे, आता अंगणवाडी करिता आयसीडीएस हा टेक्निकल विषय आहे, पोषण अभियान आहे, एवढंच न सांगता त्यामध्ये परीक्षाभिमुख काय येणार आहे, कोणत्या योजना विचारल्या जाणार आहेत. तुम्ही करताय काँग्रेसच्या राजवटीमधील योजना म्हणजे दोन हजार पूर्वीच्या आणि विचारता आता दोन हजारच्या नंतरच्या, आणि तुमच्याकडे त्या डाटा अवेलेबल नाहीये किंवा आकडेवारी उपलब्ध नाहीये, तर त्याकरिता आपण या मेंटरशिपमध्ये पर्सनल गायडन्सच्या स्वरूपामध्ये कॉलवरती असेल किंवा झूम मीटिंगमध्ये असेल किंवा लेक्चरच्या माध्यमामधून असेल, हे सर्व तुम्हाला देण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यासोबतच दर आठवड्याला आपण सोमवार ते शुक्रवार जो टाइम टेबल मी देतोय, सोमवार ते शुक्रवार हे लेक्चर झाल्यानंतर आपण दर शनिवारला एमसीक्यू आणि पीवायक्यू जे काही आपल्याकडे अवेलेबल असतील ते आपण कोणत्याही विषय परीक्षेचे आतापर्यंत ज्या दोन हजार तेवीस ते पंचवीस पर्यंत टीसीएस आणि आयबीपीएस मार्फत परीक्षा झालेल्या आहेत त्याचा आपण फक्त मेंटरशिप करिता वेगळ्या विषयामध्ये जसं मराठी असेल, आयसीडीएस असेल, पोषण अभियान असेल, कम्प्युटर असेल, विज्ञान असेल, जीकेचे जे काही असेल आपल्याकडे अवेलेबल त्याचे लेक्चर घेणार आहोत. आणि दर रविवारला काय घेणार आहोत याचं रिव्हिजन घेणार आहोत. ओके, अकॅडमी ओपन असणार आहे दर रविवारी, पण आपण फक्त मेंटरशिपच्या विद्यार्थ्यांकरिता गायडन्स असणार आहे. तर हे एक तुम्हाला यामध्ये प्लस पॉइंट असणार आहे. त्यासोबतच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वेगळा ऍप दिला जाणार आहे आणि जे टीचर फॅकल्टी आहेत अवेलेबल त्यांच्याशी पर्सनल, जर समजा आयसीडीएस ज्या मॅडम शिकवत आहेत त्यांना त्यांच्याशी तुम्हाला संवाद साधता येईल, किंवा मी आता जीके घेणार आहे तुमचं किंवा मराठी घेणार आहे, तुम्हाला काय अडीअडचणी येत आहेत ते पण सॉल्व्ह केलं जाणार आहे. तर याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंधरा ऑगस्ट ही डेट आहे बॅच जॉईन होण्याकरिता. अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती असेल याकरिता आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बॅचेस स्टार्ट करत आहोत. यामध्ये पर्सनल गायडन्स दर पंधरा दिवसामध्ये दोन दोन वेळा झूम मीटिंग, दहा विद्यार्थ्यांमागे एक पर्सनल मेंटर असणार आहे. दररोज करायचे वेळापत्रकाचे अभ्यास अभ्यासाचे वेळापत्रक तुम्हाला दिले जाणार आहे. मेंटरशिपच्या विद्यार्थ्यांकरिता वेगळा ऍप दिला जाणार आहे. त्यासोबतच स्मार्ट पद्धतीने करावायचा अभ्यासाची स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगितली जाणार आहे. तर याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि सर्वात महत्वाचं आहे ते मी आतापर्यंत सांगितलेलं आहे की तुम्हाला मेंटरशिप मध्ये नेमकी बॅच का जॉईन करायची आहे आणि रेग्युलर मध्ये रेग्युलर मध्ये फक्त लेक्चर, समजा आता मराठीचं पाच ते सहा लेक्चर आहे, टीचरचा आणि विद्यार्थ्यांचा तेवढा संबंध राहतो, त्यांनी जर प्रश्न विचारले तर आपण त्यांना उत्तर देतो. परंतु पर्सनल गायडन्सची जी बॅच आहे त्यामध्ये तुमचा फॉलो घेतला जातो, तुम्ही करताय का नाही अभ्यास, मार्क किती पडतायत, पहिल्या पेपरला मार्क किती पडलेत, सेकंड पेपरला किती पडले, तुम्हाला मार्कमध्ये तफावत आढळते का, म्हणजे वाढलेत का, वाढले असतील तर प्लस पॉईंट आहे, मायनस का झालेत, मायनस कमी जर पडत असतील तर तुम्ही कुठेतरी कमी पडतायत, अभ्यास तुमचा अजून झालेला नाही किंवा कन्सेप्ट क्लिअर झालेला नाही, हे आम्हाला समजणार आहे. त्यासोबतच नेमका ऑथेंटिक सोर्स कोणता मार्केटमधला यूज करायचा आहे, कोणते बुक रीड करायचे आहेत, कोणत्या म्हणजे पूर्ण पहिल्या पेजपासून शेवटच्या पेज पर्यंत तुम्हाला वाचन करायचं नाहीये, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण फापड जास्तीत जास्त अभ्यास न करता कमीत कमी कंटेंट वरती जास्तीत जास्त आपल्याला रिव्हिजन करायचे आहे, त्यावेळेस तुमचं हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी सिलेक्शन होण्याचे चान्सेस असणार आहेत. तर बरेच विद्यार्थ्यांना ज्या महिला भगिनी आहेत, एएनएम ला असाल, फार्मसीला असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर करिता प्रिपरेशन करत असाल, त्यांचा गॅप पडलेला आहे, नेमकं त्यांना एबीसीडी पासून म्हणूया आपण स्टार्ट कर, बेसिक पासून घ्यावं लागणार आहे.
नेमका अभ्यास कसा करायचा आहे, किती वेळ केला पाहिजे अभ्यास, जेणेकरून तुमचा सिलेबस पण कंप्लीट होईल परीक्षेच्या अगोदर आणि तुम्हाला मार्क पण चांगले पडतील. असं एकंदरीत पूर्ण याचं स्वरूप असणार आहे मेंटरशिप बॅचचं. तर तुम्हाला अंगणवाडीचे असणं आहे दोन्ही पण सरळ सेवा आणि अंतर्गत. त्यानंतर lab technician, lab assistant, T E T सरळ सेवेची मेंटरशिप बॅच आपण अकॅडमीमध्ये उपलब्ध करून देत आहोत. तर या बॅचचा तुम्हाला लाभ घ्यायचा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि सध्या ऑफर आहे, रक्षाबंधन आणि पंधरा ऑगस्ट निमित्त ऑफर ही ठेवण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी लवकरात लवकर एनरोल ऍडमिशन घेतील त्यांना या ऑफरचा लाभ मिळणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नेमका, मी मेंटरशिप बॅच बद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. अजून इन डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला बॅच जॉईन केल्यानंतर किंवा कॉल केल्यानंतर दिली जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.